नमस्कार मंडळी, Upayukta Marathi चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मंडळी, पोस्टकडून या तिमाहीसाठी म्हणजे जानेवारी 2024 ते मार्च 2024 या कालावधीसाठी व्याजदरात अगदी नाममात्र वाढ करण्यात आली आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पोस्टाच्या सगळ्याच योजनांचे व्याजदर बघणार आहोत. म्हणजे ज्यांना या व्याजदरांबद्दल माहिती नसेल त्यांना सुद्धा ती माहिती मिळेल आणि नवीन वाढलेले व्याजदरही सगळ्यांना माहीत होतील. सर्वप्रथम आहे post office बचत खातं. पोस्ट ऑफिसचं बचत खातं हे इतर सामान्य बचत खात्यांसारखं असतं. त्यावर मिळणारा व्याजदर आधी 4% एवढा होता आणि यावेळी त्यात कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. पोस्ट ऑफिस मुदत ठेव ही योजना पोस्ट ऑफिसची FD म्हणूनही ओळखली जाते. ही योजना एकूण 4 वेगवेगळ्या कालावधींसाठी उपलब्ध आहे. 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष आणि 5 वर्षांसाठी. याचे व्याजदरही वेगवेगळ्या कालावधीप्रमाणे वेगवेगळे असतात. 1 वर्षांसाठी 6.9% एवढा व्याजदर आहे. 2 वर्षांसाठी 7% एवढा व्याजदर आहे. 3 वर्षांसाठी यापूर्वी 7% एवढा व्याजदर होता, त्यात यावेळी अगदी नाममात्र वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे 3 वर्षांच्या मुदत ठेवींचा व्याजदर आता 7.1% झाला आहे आणि 5 वर्षांसाठी 7.5% एवढा व्याजदर आहे. या योजनेचं वैशिष्ट्य म्हणजे या योजनेत मिळणारा व्याज दर वर्षाच्या शेवटी ठेवीदारांच्या बचत खात्यावर जमा केलं जातं. पोस्ट ऑफिस आवर्ती ठेव. पोस्ट ऑफिस आवर्ती ठेव ही 5 वर्षांची अल्पबचत योजना आहे, ज्यामध्ये आपल्याला दरमहा किमान 100 रुपये भरावे लागतात आणि जास्तीत जास्त कितीही रक्कम आपण भरू शकतो. या योजनेच्या व्याजदरात यावेळी वाढ झालेली नाही. या योजनेचा व्याजदर याआधी 6.7% होता, तो तसाच ठेवण्यात आला आहे. ज्येष्ठ नागरिक बचत योजना ही योजना खास ज्येष्ठ नागरिकांसाठी तयार करण्यात आलेली असून या योजनेची मुदत 5 वर्षांची आहे. या योजनेत खातेदाराला दर 3 महिन्यांनी व्याज मिळतं, म्हणजे दर 3 महिन्यांनी बचत खात्यावर व्याज जमा केलं जातं. या योजनेचा चालू व्याजदर 8.2% आहे आणि त्यात यावेळी कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजना. पोस्ट ऑफिसची ही अतिशय प्रचलित योजना खातेधारकाला दरमहा व्याज मिळवून देते, म्हणजे दरमहा बचत खात्यावर व्याज जमा होतं. या योजनेचा चालू व्याजदर 7.4% आहे आणि त्यात सुद्धा यावेळी कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र. राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र ही योजना 5 वर्षांची असून आयकरात सूट मिळवून देणाऱ्या योजनांपैकी एक आहे. याचा चालू व्याजदर 7.7% आहे. त्यातही यावेळी कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. पब्लिक प्रॉव्हिडंट फंड अतिशय प्रचलित अशा या योजनेचा कालावधी 15 वर्षांचा आहे. यात आपण किमान वार्षिक 500 रुपये भरू शकतो. या योजनेचा चालू व्याजदर 7.1% आहे. त्यातही यावेळी कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. किसान विकास पत्र ही सुद्धा एक चांगली बचत योजना असून पैसे दुप्पट करणारी योजना म्हणून प्रचलित आहे. याचा चालू व्याजदर 7.5% आहे आणि त्यात सुद्धा यावेळी कुठलाही बदल झालेला नाही. या योजनेत व्याजदराप्रमाणे गुंतवलेले पैसे आता 115 महिन्यात दुप्पट होतात.
सुकन्या समृद्धी योजना. भारत सरकारने बेटी बचाव बेटी पढाव या अभियानाअंतर्गत ही योजना खास मुलींच्या शिक्षणाच्या आणि लग्नाच्या खर्चाची तरतूद करण्यासाठी सादर केली होती. या योजनेचा कालावधी 21 वर्षांचा आहे आणि याचा जुना व्याजदर 8% होता. मात्र या योजनेच्या व्याजदरात यावेळी वाढ करण्यात आलेली आहे आणि आता या योजनेचा नवीन व्याजदर 8.2% एवढा झाला आहे. महिला सन्मान बचत प्रमाणपत्र. भारत सरकारने खास महिलांसाठी ही योजना 1 एप्रिल 2023 पासून सुरू केलेली आहे. या योजनेचा कालावधी 2 वर्षांचा आहे आणि याचा चालू व्याजदर 7.5% आहे, ज्यात कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. तर मंडळी, हे होते अपडेट पोस्ट ऑफिसच्या जानेवारी 2024 ते मार्च 2024 या तिमाहीसाठी वाढलेल्या व्याजदरांचे. आपल्याला या सर्व योजनांची संपूर्ण माहिती हवी असेल तर त्या सर्व व्हिडिओच्या लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, ते व्हिडिओ आपण जाऊन बघू शकता. तसंच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल अजून सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो, ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.